आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचारी आहात, वय चाळीस वर्षाहून अधिक, शासनाचा नवा नियम जी आर निर्गमित झालेला आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाने एक नवीन शासन निर्णय जी आर जारी केला आहे, जो चाळीस वर्षांहून अधिक वयाच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणीशी संबंधित आहे. या नव्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी सेवेत कार्यरत चाळीस ते पन्नास वयोगटातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दर दोन वर्षांनी एकदा वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक आहे. हे पाऊल शासकीय सेवकांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी उचलण्यात आले आहे. जर कर्मचारी एकावन्न वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असतील तर त्यांच्यासाठी प्रत्येक वर्षी एकदा आरोग्य तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. अशा प्रकारे वय वाढल्यास आरोग्याची अधिक काळजी घेणे शासनाने आवश्यक मानले आहे. तपासणी खर्चासाठी पाच हजारपर्यंतची प्रतिपूर्ती मंजूर. या तपासणीसाठी प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याला पाच हजारपर्यंतचा खर्च शासनाकडून प्रतिपूर्ती स्वरूपात मिळणार आहे. ही रक्कम थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्याची तपासणी करणे आर्थिकदृष्ट्या सुलभ होणार आहे. कर्ज अर्ज माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कर्मचाऱ्यांसह ह्या जी आर अंतर्गत माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ काम करणारे अधिकारी व आणि कर्मचारी देखील लाभ घेऊ शकतात. वयोगटानुसार सर्व पात्रतेचे निकष लागू राहणार आहे. विभाग प्रमुखांची भूमिका ठरली महत्त्वाची. या सुविधेचा लाभ घेणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती विभाग प्रमुखांना वेळोवेळी शासनाला सादर करणे बंधनकारक असेल. त्यामुळे लाभ मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांची शहानिशा करता येईल आणि योग्य वेळी त्यांना लाभ प्राप्त होईल याची खात्री केली जाईल. शासनाच्या सकारात्मक आरोग्यविषयक पुढाकार हा निर्णय शासकीय कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयीची जाणीव वाढवणार असून नियमित तपासणीमुळे गंभीर आजारांचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. शासनाकडून आरोग्य सुधारण्यासाठी उचललेले हे पाऊल निश्चितच स्वागतार्ह आहे. वारंवार विचारले जाणारे प्रश्न एफ ए क्यू एस. कोणता जी आर आहे क लागू करण्यात आला आहे? सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी अनिवार्य करणारा जी आर लागू करण्यात आला आहे. तपासणी खर्चासाठी किती रक्कम देण्यात येईल? शासनाकडून दर तपासणीसाठी पाच हजारपर्यंत प्रतिपूर्ती मिळणार आहे. तपासणीच्या वेळी कोणत्या वयोगटातील काय आहे? चाळीस ते पन्नास वयोगटातील कर्मचाऱ्यांना दोन वर्षांनी एकदा तर एकावन्न वर्षातील कर्मचाऱ्यांना दरवर्षी एकदा तपासणी आवश्यक आहे. कोणते कर्मचारी पात्र आहेत? राज्य सरकारी सेवेत कार्यरत अधिकारी कर्मचारी तसेच माहिती जनसंपर्क महासंचालनालयातील कर्मचारी यांना ह्या जी आरचा लाभ मिळणार आहे. विभाग प्रमुखांची जबाबदारी काय आहे? लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहिती शासनाकडे वेळोवेळी सादर करणे विभागप्रमुखांसाठी बंधनकारक आहे. सरकारी सेवेत असून तुमचं वय चाळीस वर्षापेक्षा अधिक असेल तर आरोग्य तपासणी करून घ्या आणि शासनाच्या ह्या योजनेचा लाभ घ्या. जी आर पाहूया. वैद्यकीय तपासणीबाबत सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण पूर्ण ह्या शासन निर्णयाविषयी माहिती बघितलेली आहे.